4 जूनला लोकसभेचा जो निकाल लागला, ज्यात महायुती पराभवाच्या गर्तेत गेलेली आणि महाआघाडी विजयाच्या शिखरावर गेलेली, मात्र 5 महिन्यात 23 नोव्हेंबरला जो निकाल लागतो त्यात नेमकं उलटं.
हं. हं.
तिकडे त्या नेत्यांचा जो बोलण्याचा आविर्भाव होता, म्हणजे मी तेव्हाही लाईव्हमध्ये सांगितलं, मी की अजून खूप काही व्हायचं आहे, जागा वाटप बाकी आहे.
हं.
आणि नेत्यांचा आविर्भाव मात्र असा होता की आता आपल्याला फक्त मंत्रिमंडळातलं खाते वाटप करायचं आहे.
हं.
म्हणजे जिथं हिंदू बहुल आहे तिकडे सुद्धा ती भीती निर्माण करणं की पहा तुम्ही मतदानाला पुरेसे बाहेर आला नाही, तिकडे बघा तिकडे काय झालं.
हं. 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 हां.
तर रात्री जे इन्व्हेलपचं वाटप चालतं
हं.
ते झालंच आहे. म्हणजे त्यांच्या वोट जिहाद सारखाच एका विशिष्ट राजकीय विचारांच्या, यात मी नोट जिहाद हा शब्द एक प्रकरण खास त्यामुळेच दिलेलं आहे.
हं. बरोबर.
नाही तर मला असं वाटलेलं, मी मोकळेपणानं सांगतो की सुपारी घेतली की काय.
बरोबर.
अनेकदा आपल्या देशात तसं घडतं, धार्मिक क्षेत्रात पावित्र्याचं आव आणून फिरणारे सुद्धा प्रत्यक्षात सुपारीबाज असतात, त्यात काही शंका नाहीये.
बरोबर.
मात्र त्यांच्या बाबतीत मला कळलं की नाही, तो माणूस तसा नाहीये, तो जरा वेगळ्या याने करायला गेला. मात्र त्यांनी ज्या पद्धतीनं ऐन निवडणुकीच्या काही दिवस आधी की स्त्रियांचं मतदानाचं प्रमाण जेव्हा जेव्हा वाढतं तेव्हा फायदा होतो, पण ते कधी कधी सत्ता परिवर्तन घडवणार असतं.
बरोबर.
यावेळी मात्र सत्ता टिकवणारं दिसलं, ते हे धक्कादायक होतं.
बरोबर.
भाजपानं दुसऱ्यांच्या केवळ नेते घेत नाही प्रथमेश,
हां.
ते दुसऱ्यांच्या कल्पना पण घेते, दुसऱ्यांची मांडणी पण घेते.
अच्छा.
देवाला लोक मानतात, पण तो पावतो म्हणून पण मानतात किंवा कोपतो म्हणून नाही.
हं.
हे निवडणूक आयोगाला स्वतःला असं देवासारखं काहीतरी पाहावं असं वाटायला लागलेलं दिसतं, तेव्हा त्यांना आठवतं की स्वायत्त आहोत आम्ही, माहीत नाही का तुम्हाला.
हां. बरोबर.
आता यात परत परत सांगतो तुम्हाला, मी विरोधकांनाच दोष देणार आहे, कारण गाफील राहणं हा सर्वात मोठा गुन्हा मी मानतो.